नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी गोरेगाव मुंबईची आहे. आरे कॉलनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोरेगाव पश्चिम भागात आहे आणि या आरे कॉलनीत एक चाळ आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे की मुंबईत एक असे ठिकाण आहे जिथे अनेक लहान खोल्या बांधल्या जातात आणि मुंबईतल्या चाळीत लोक राहतात. मुंबई तो महाराष्ट्राचा आहे, तो पाहिला असेल आणि अनुभवला असेल. आजची घटना चाळ येथील आहे. झालं असं की आरे कॉलनीच्या त्या चाळीत एका महिलेचा खून होतो. मीरा असं तिचं नाव आहे आणि ती विधवा होती. तिचा नवरा मरण पावला होता आणि तिला तीन मुली आहे. पण योगायोगाने जेव्हा ही घटना घडली तेव्हा तिन्ही मुलींपैकी एकही मुलगी घरात नव्हती. नंतर एक मुलगी आली तेव्हा तिने पाहिले की तिची आई खोलीत मृतावस्थेत पडली होती आणि तिचे डोके फुटले होते, पण त्याच्या डोक्यावर काही जड वस्तूने मारले गेले होते. घटनेवर सारे रक्त सांडले आहे. म्हणून जेव्हा मुलगी तिच्या आईची अवस्था पाहते तेव्हा ती ओरडत बाहेर येते आणि तिथे आजूबाजूला बरेच लोक जमले आणि मीरा गंभीर अवस्थेत पडली हे पाहून लोकांनी पोलिसांना कळवले. त्यांच्या बाजूने मीरा खरोखर जिवंत आहे की नाही असल्याची खात्री करून घेते आहे. जर ती जिवंत असेल तर तिला ताबडतोब रुग्णालयात नेण्याची व्यवस्था करणे आवश्यक होते. पण मीरा श्वास सुरू आहे की नाही हे पोलिसांच्या लक्षात येते. हृदयाची धडधड थांबली आहे. त्यानंतर हे प्रकरण मीरा हत्येचे असल्याचे स्पष्ट होते. जोपर्यंत पोलिसांना खुनी सापडत नाही ते इतके सोपे नव्हते. ही घटना ज्या चाळीत घडली तिथे किंवा आजूबाजूला एकही सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आला नव्हता. त्यामुळे या प्रकरणाचा तपास कसा करायचा हे पोलिसांसमोर तपासाचे नवे आव्हान निर्माण झाले आहे. हे शोधणे फार कठीण होते, पण पोलिसांना या प्रकरणाची चौकशी करायची होती. त्यामुळे पोलिसांनी त्या चाळीत शेजारी राहणाऱ्या लोकांशी बोलून त्यांची चौकशी केली आणि शहनाज कोणाच्या जवळ होती हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करून त्याचे कोणाशी वैर होते या सर्व गोष्टींचा तपास करतात. त्यानंतर आजूबाजूचे लोक एका 25 वर्षाच्या तरुणाचे नाव घेतात. त्याचे नाव रमेश आहे. सांगतात की हा रमेश. पोलीस रमेशची चौकशी करतात. हत्येनंतर जे लोक घटनास्थळी उपस्थित होते त्यांच्यापैकी रमेश हा एक होता. त्यामुळे पोलिसांनी रमेशला विचारले की तू मीराकडे ये जा करत होतास, आजूबाजूचे लोक सांगत आहेत की तू होतास, मीरासोबत अफेअर आहे का? रमेश सांगतो की माझे कोणतेही अफेअर नव्हते, मी नक्की आलो असन. मीरा मी तिला चांगलं ओळखतो. मीराशी असं कोणी केलं मला खूप आश्चर्य वाटतं, कारण तिचं कोणाशीही शत्रुत्व नव्हतं, सर्व काही चांगलं होतं आणि मीराचे माझ्याशी चांगले संबंध होते. त्यामुळे मी वेळोवेळी तिची विचारपूस करायला येत असे. तिच्या मुलीही मला ओळखत असतील. तर रमेश तिथे उपस्थित होता हे उघड आहे. आजूबाजूचे लोक काहीही म्हणतील, रमेश तिथे यायचा. रमेश स्वतःच हे सत्य स्वतःच्याच शब्दात स्वीकारतो. पोलिसांनी रमेशशी बोलल्यानंतर एक प्रकारे पोलिसांनाही वाटू लागते की किमान रमेशची या प्रकरणात कोणतीही भूमिका नाही, कारण तो घटनास्थळी उपस्थित होता आणि काहीही असो पोलीस विचारत आहेत त्यांनी डोळ्यात डोकावून उत्तर देत राहत होता.
एका प्रकारे त्याला संशयास्पद लोकांच्या पोलिसांच्या यादीतून काढून टाकण्यात आले होते. मात्र तपास सुरू असताना पोलिसांनी ना कुणाला क्लीन चिट दिली आहे, ना कुणाला अटक केली आहे की होय तो त्या गुन्ह्यात सहभागी आहे म्हणून पोलीस तपास सुरू करतात. सर्व उपलब्ध पर्याय उघडले. तुम्ही म्हणू शकता की रमेश व्यतिरिक्त पोलीस मीराची माहिती गोळा करतात आणि घटनास्थळाची पाहणी करताना पोलिसांना निळ्या रंगाचा झेंडा सापडतो. मुळात हा कापडाचा तुकडा आहे. हे फक्त एक कापड आहे, परंतु हे कापड आहे जे पुरुष वापरतात, म्हणजेच ते महिला किंवा कोणत्याही मुलीने वापरलेले कापड नाही. कारण मी तुम्हाला सांगितले की मीरा एक विधवा होती आणि तीन मुलींसह तिच्या घरात एकटी राहत होती. तेव्हा त्यांना हे माहीत आहे का असे विचारले होते. कापड तिघेही म्हणाले नाही, हे आमचे नाही. जर नसेल तर पोलिसांना शंका येऊ लागली की हे कापड आहे की नाही, याचा मारेकऱ्याशी काहीतरी संबंध असावा, कदाचित हे त्याच व्यक्तीचे कापड असावे ज्याला येथे सोडण्यात आले आणि त्यानंतर ही घटना घडली. जेव्हा तो पळून जातो तेव्हा हे कापड त्याला खुन्यापर्यंत नेऊ शकते असा विचार पोलीस करू लागतात. परंतु कपड्यात असे काही नसते. तसा टॅग नव्हता. हे कापड कोठून आणले आणि ते कोणाचे आहे हे पोलिसांना ओळखता येणार आहे. त्यामुळे पोलीस ठरवतात की या प्रकरणात ते स्निफर डॉग म्हणजेच स्निफर डॉगची मदत घेतात. यानंतर पोलीस त्यांच्या डॉग युनिटला गुन्ह्याच्या ठिकाणी बोलावतात आणि स्निफर डॉगचा हँडलर असलेला पोलीस हवालदार त्याच्या स्निफरसह पोलिसांपर्यंत पोहोचतो. हवालदार हे कुत्रा घेतात आणि गुन्हेगारीच्या ठिकाणी पोहोचतात आणि त्याच्याशी वागण्याचा मार्ग आहे. कदाचित तुमच्यापैकी काहींनी पाहिले असेल की घटनास्थळावरून जे कापड सापडले आहे त्या कपड्याचा त्याला चांगला वास आला पाहिजे. त्या मेलची मदत ज्याच्याकडे कापड असेल तो त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. जर तुम्ही असा प्रयत्न केला तर कुत्र्याला तिथे असलेला त्याचा ट्रेनर त्याला कापडाचा वास घेण्यास सांगतो. त्यानंतर पोलीस काही काळासाठी कुत्र्याला ढील देतात आणि आजूबाजूच्या परिसरात मारेकऱ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात आणि संशयास्पद असलेल्या किंवा भुंकायला लागलेल्या पोलिसांनी असे करण्याचा प्रयत्न केला असता कपड्याचा वास येताच ते शाल पांघरून बाहेर पडले. ते आधी अस्वस्थपणे पळत गेले आणि कधी डावीकडे धावले, कारण तुम्ही असेच वागता. विशेषतः कुत्रे ते करतात कारण ते त्या मेलचा मागोवा घेतात. हे करण्याचा प्रयत्न करूया आणि हे स्वतःच एक विचित्र काम आहे, म्हणजेच माणसाच्या दृष्टिकोनातून कुत्र्यांना देवाने कोणती विशेष शक्ती दिली आहे याचा विचार केला तर ही देखील एक गोष्ट आहे. विचार करा, मग ते बोलणे बरोबर आहे. इकडे तिकडे डावीकडे धावून डोकावून शेवटी तो चाळीच्या मागच्या गल्लीत गेला आणि मागे तो रस्त्यावर जाऊन एका घराबाहेर उभा राहून जोरजोरात भुंकायला लागतो. तेव्हा कदाचित या घरात राहणाऱ्या व्यक्तीचा या घटनेत सहभाग असावा अशीही शक्यता पोलिसांना वाटते. होय, यामुळे आमच्या स्निफर कुत्र्याला त्याच्या वासाच्या खुणा इथेही सापडतात. पण यानंतर स्निफर डॉग शोधण्यात अक्षम, त्यामुळे पोलीस त्या ठिकाणी पोहोचल्यावर थोडा गोंधळून जातो, कारण तो कोणत्याही विशिष्ट व्यक्तीला ओळखत नाही आणि पळून जातो. पण एके ठिकाणी रस्त्यात एका घरासमोर उभा राहून तो सतत भुंकतो, कारण तो माणूस सापडत नाही. मग तिथून परत पोलीस येऊन ते घर शोधून काढतात.
कोणाचे घर आहे हे आहे, त्या व्यक्तीचे नाव काय होते याची माहिती पोलिसांनाही मिळते आणि पोलिसांनाही कळते की त्या घरात राहणारी व्यक्ती सध्या घरी नाही आणि कुठेतरी बाहेर गेली आहे. त्यामुळे एका प्रकारे स्निफर कुत्र्यांना फोन करून घटनास्थळ, खुनी ओळखण्याचा प्रयत्न केला जातो. तो आता एक प्रकारे अयशस्वी होतो. पोलिसांनाही शहा वाटू लागतात, मारेकरी त्या रस्त्यावरून पळून गेले असावेत, त्यामुळे आमच्या कुत्र्याचा मार्ग काढता आला नाही. पण हे त्या खुन्याचे कपडे आहेत आणि तो या रस्त्यावरून पुढे कुठेतरी पळून गेला असावा हे मात्र निश्चित आहे, पण त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. जर एक स्निफर कुत्रा तिथे असेल तर याचा अर्थ असा नाही की पोलीस देखील असावेत. मग पोलिसांनी काय केले? ज्या चाळीत ही घटना घडली त्या सर्वांना पकडून पोलीस ठाण्यात आणले. याचा अर्थ मीराच्या घरी आलेले सर्व संशयास्पद लोक सापडले, ज्यांचे कधीही मीराशी कोणत्याही मुद्द्यावरून किरकोळ वाद झाले असतील किंवा भांडण झाले असेल. लोकांना पोलिसांनी सुमारे 6 ते 7 जणांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणले होते. 7 जणांना. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा स्निफर कुत्र्याचा प्रयत्न का करू नये असा विचार केला. ते करा, कारण त्याच्याकडे आधीच आहे. या 6-7 जणांपैकी एकाचाही आमच्या संशयितांच्या गटात समावेश असेल तर कदाचित ते त्याला ओळखतील आणि त्याला पाहून भुंकायला लागतील. नंतर पोलिसांनी ही संधी साधण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा हवालदार यांना पोहोचण्यास सांगितले. गाडीसह पोलीस ठाण्यात, यावेळी पुन्हा हवालदारासह घेऊन पोलीस ठाणे गाठले. ते पोलीस स्टेशनमध्ये आले तेव्हा ओळख परेडसाठी जे 6-7 लोक तिथे उपस्थित होते त्या 6-7 जणांपैकी एकाने त्या माणसाला चावा घेतला आणि त्याला चावा घेतला तो ट्रेनचा कुत्रा आहे म्हणून नव्हे, तर त्याला पाहून खूप वाईट भुंकायला लागला आणि आरडाओरडा करू लागला. हे पाहून पोलिसांनाही आश्चर्य वाटले गेला, कारण जिंकला लोक उभे होते त्यांच्यापैकी कोणावरही धक्काबुक्की केली नाही. विशिष्ट व्यक्तीकडे जाऊन भुंकले, ज्याला स्वतःचं एक चिन्ह असे म्हणतात. पिन पॉइंट पद्धतीने काहीतरी ओळखण्यासाठी त्याला चिन्ह असे म्हटले जाते. नंतर पोलिसांनी पुन्हा त्या माणसाला वेगळे केले. संपूर्ण गटातील आणि बाकीची नंतर चौकशी केली जाईल. पोलिसांनी चौकशी केली. सुरुवातीला त्याने इकडे तिकडे विविध किस्से सांगितले, पण जेव्हा पोलिसांनी त्याला एकामागून एक प्रश्न विचारले आणि कुत्र्याच्या भुंकण्याबद्दल आणि त्याचे कपडे शोधण्याबद्दल त्याला सर्व काही सांगितले, तेव्हा तो तुटून पडला आणि त्यानेच खून केल्याचे मान्य केले. मीरा आणि तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, तो माणूस दुसरा कोणी नसून खुनानंतर लगेचच घटनास्थळी हजर होता आणि पोलिसांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देत होता. तो म्हणाला की जेव्हा रमेश त्याच्या घरी येतो तेव्हा रमेश अजिबात घाबरला नाही आणि म्हणाला, हो मी आहे, मी येत आहे, मला माहीत आहे आणि मी त्यांचा शुभचिंतक आहे. की रमेश मला सर्व काही सांगत होता. पण आता तोच सूरज पोलिसांच्या ताब्यात होता, कारण त्यांनी रमेशला कुत्र्यासह पकडले होते आणि रमेशनेही त्याचा गुन्हा कबूल केला होता. त्याने ते मान्य केले.
होय, त्यानेच मीराचा खून केला आणि त्यानेच खून करण्यासाठी तीच वेळ निवडली. मीराची तिन्ही मुली घरात नसतील. पण प्रश्न असा आहे की ज्याचा शेजारी होता आणि ज्याच्याशी मीराचे चांगले संबंध होते, त्याने मीराची हत्या का केली? तर उत्तर मिळते की रमेश आणि मीराचे नात्यात प्रेम होते. आपण याला नाते म्हणू शकता. आणि मीराने हे नाते पुढे नेले आहे. आणि मीरा रमेशवर लग्नासाठी सतत दबाव टाकत होती. लग्न कर नाहीतर अडचणींना सामोरे जावे लागेल. तेव्हा रमेशला एकच मार्ग वाटला. आणि मग सकाळी त्याने मीराच्या डोक्यात काहीतरी मारले. यानंतर त्याच्या तीन मुली घरी नसताना एका वस्तूने तिच्यावर हल्ला केला. तुम्हाला माहीत आहे, ज्या खुनीबद्दल पोलिसांना दुसरा कोणताही सुगावा नव्हता, पोलिसांकडे दुसरा कोणताही पुरावा नव्हता, तो खुनी पकडला गेला आणि हा खुनी होता जो सुरुवातीपासूनच गुन्ह्याच्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्यात आत्मविश्वास नव्हता, परंतु अतिआत्मविश्वास, खून केल्यानंतर घटनास्थळी उपस्थित राहणे, पोलिसांची बाजू, तो पोलिसांना मदत करत होता किंवा आपण समर्थन करण्याचे नाटक करत होता, परंतु अखेरीस पोलिसांच्या मदतीने या जघन्य गुन्ह्याचा पर्दाफाश झाला आणि खुनी पकडला गेला. रमेशने जे काही केले ते योग्य नव्हते. मीराला स्पष्टपणे सांगायला हवे होते की लग्नासाठी तयार नाही. रमेश आणि मीरा त्यांच्या नात्याला वेळ देणे किंवा सल्लागाराचा सल्ला घेणे यासारखे उपाय शोधू शकले असते. जर रमेशला असे वाटत असेल की तो या नात्यात राहू शकत नाही, तर कदाचित हे कठीण आहे रमेशला त्याच्या कुटुंबापासून वाचवणं. हा खुनापेक्षा चांगला पर्याय होता किंवा त्यांनी त्याला मदत केली असती आणि त्याला योग्य मार्ग दाखवायला हवा होता. खून हा एक जघन्य गुन्हा आहे, याचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यायला हवा होता. फक्त मीराचे आयुष्य तर उद्ध्वस्त झाले होते, योग्य पावले उचलून मीराचेही आयुष्य कुठेतरी मार्गावर आले असते. तर रमेशच्या भावना लग्नासाठी तयार नसतील तर त्यांनी एकमेकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. कालांतराने रमेशला त्याच्या भावना चांगल्या प्रकारे समजू शकल्या असत्या आणि योग्य निर्णय घेण्यास मीराने तिच्या कुटुंबाशी आणि मित्रांशी बोलून त्यांचा सल्ला घेतला असता. जर मीराला वाटले की तिचे रमेश सोबतचे नाते धोकादायक ठरू शकते, तसे असेल तर तिने रमेशपासून दूर राहून तिच्या आणि तिच्या मुलींच्या सुरक्षेची काळजी घ्यायला हवी होती. तर मीराने तिच्या सुरक्षेसाठी योग्य सल्ला घेऊन कायदेशीर मदत घ्यायला हवी होती. ती स्वतःची आणि तिच्या मुलींची सुरक्षितता सुनिश्चित करू शकत होती आणि कोणत्याही गंभीर परिणामांशिवाय. या प्रकरणात कुत्र्याची भूमिका महत्त्वाची होती, ज्याचा उपयोग पोलिसांनी गुन्हेगार शोधण्यासाठी केला होता आणि त्यांना या प्रकरणाची उकल करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, मीराला न्याय मिळवून देण्यास मदत केली. रमेशच्या खुनाचा गुन्हा सिद्ध झाल्यास भारताच्या कायद्यानुसार रमेशला IPC कलम 302 अन्वये हत्येचा गुन्हा सिद्ध झाल्यास जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, म्हणजे आरोपीला संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवावे लागू शकते. जर केस अत्यंत गंभीर आणि क्रूरतेने भरलेली असेल तर न्यायालय फाशीची शिक्षाही देऊ शकते.